एवढं आता तूप करायचं. 8 दिवसाची चाई आहे. हा, आता तूप करायचं. उल्यात वती ते वतू का? आता याच्यात समजी चाई वतून घेतली. आता हे ताक करायचं, याचं तूप काढायचं. आता गरेदार तूप निघन. आता हे 2-3 चमचे दही दही घेतलं, टाकू का? एवढं टाकू? दही टाकायचं. हे बघ, टाकलं दही. हा, ती घुटून घेते. रईनं घुटून घेते ना. पहिल्या बाया रईनं ताक हालीत होत्या मग उभं राहू राहू. आता आहे का? आई घुटली. आता हे तरीतलं पाणी वती ते वतू का? एवढं बी. आता रईनं हटवून घेते. घेऊ का हटवून? रईनं हटवून घेते. तूप निघत वर. काही ना काही डुगरानी वनी, मी तर ताक ना करीते बाई, गोणी ना काढीते. आता कडीला ताक कोणी काढीते. फुलते बाई बागार तुझा डेरा, तुझ्या काबरीला एवढा केळून दे माझा हिरा ग. अग माझा हिरा एवढा केळून दे माझा हिरा ग. आता लोणी वर यायला लागलं, आता काढून घ्यायचं. गुचळून गुचळून आता लोणी वर येईन वर तेव्हा मीठ टाकीते वर का. आता आता लोणी येतं वर.
तळून तळून बाजार. आता मिठाच्या खड्यानं लोणी वर येईन. आता लोणी वर आले. मिठाच्या खड्याने ना पटकन येतो. तर मीठ टाकले. पातेल्यात पाणी घेतलं या बगुल्यात. आता याच्यात ना लोणी धुवून घेते, त्यात काढीते. फिरून नाही घ्यायचं. आता लोणी पिळून घेतलं, पातेल्यात टाकले. लोण्याचा गोळा आहे ना, तर कढईत टाकीते. गोळा आहे कढईत टाकू का? अरे कढईत टाकीते.
सर, बाबूजान जी ने बुलाया है आपको।
ते चांगलं धुवून घेतलंय. आता लोणी काढलंय. हा? आता तुपाचा वास नाही येत, काय नाही अजून. गावरान तूप आहे चांगला. तूप कढायला घेतलंय. आता तूप कडून घेतो तुला कढायला. आता हरीते. आता नागिरीचं पान घेतलंय. हे बाय, आता तुपात पान टाकलं नागिरीचं. हे काय तुळशी म्हणजे खम्मान तूप लागत. आता त्याचा वास लय मस्त येतो. टाकू का? तुळशीचे पानं टाकलेत.
नागिरीच्या पान आता का करून घेतो. आता मग काढून घेऊ. आता कमी गॅसामध्ये कमी गॅस करू, गॅस करू. कमी गॅस केला का मग चांगलं तूप येतं. आणि तूप झालंय, आता गार झालंय, आता काढून घ्यायचं. हा नुसतं तूप आहे, समजा निघालंय. हळदीचं जरा आता जसं नागिरीचं पान टाकलं तर कसं झालंय. आता गार झालं ना तर गाळून घ्यायचं. आता अजून गार नाही झालं.